म्हणजे तुम्हाला बरं पडेल. हे गणरायाला कुठल्याही शुभ कार्याला प्रारंभ करताना प्रथम आपण गणरायाला वंदन करतो. तसं संप्रदायाच्या नियमाप्रमाणे कीर्तन असो, भजन असो, भारूड असो, प्रथम ज्ञानेश्वर महाराजांना वंदन करणं गरजेचं आहे. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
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 ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरीत नेनो, बोललो वचनाची भाविका, एका जनार्दनी तुमचा दास माझ्या आस पुरवावी. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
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 ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा.
गणरायाला वंदन झालं संप्रदायाच्या नियमाप्रमाणे, ज्ञानेश्वर महाराजांना वंदन झालं. त्याचप्रमाणे एक छोटीशी गवळण घेऊन आपण आपल्या भारूड रूपी सेवेला पुढे नेणार आहोत. आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
आल्या पाच हे पाच गवळणी, आल्या पाच हे पाच गवळणी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी, पाच रंगाचा श्रृंगार करोनी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी, पाच रंगाचा शृंगार करोनी.
पहिली गवळण रंग सफेद, जरी चंद्राची ज्योत, पहिली गवळण रंग सफेद, जरी चंद्राची ज्योत, चांदन लकड़े नामात, धरून कृष्णाचा ओ हात, चांदन लखलखते नाभात, करू कृष्णाचा हो हात.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी.
दुसरी गवळण बाई भोळी, रंग हळदी ऊन पिवळी. दुसरी गवळण बाई भोळी, रंग हळदी ऊन पिवळी. जशी मोगऱ्याची कळी, तै चाफ्याची हो कळी. जशी मोगऱ्याची कळी, तै चाफ्याची हो कळी.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी.
तिसरी गवळण रंग लाल, मुखी विडा रंगला लाल. तिसरी गवळण रंग लाल, मुखी विडा रंगला लाल. मुखी विडा रंगला लाल, जसे डाळिंबीचे फुल. मुखी विडा रंगला लाल, जसे डाळिंबीचे फुल.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी.
चौथी गवळण रंग काळा, त्याची काजळली ती डोळा. चौथी गवळण रंग काळा, त्याची काजळली ती डोळा. म्हणे राजत हो बाळा, म्हणे राजत हो बाळा, म्हणे राजत हो बाळा, म्हणे राजत हो बाळा.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी.
पाचवी गवळण हिरवा रंग, त्याच्या आरशात चढले भिंग. पाचवी गवळण हिरवा रंग, त्याच्या आरशात चढले भिंग. एक नाच गातो अभंग, फुगडी खेळतो कृष्णा संग. एक नाच गातो अभंग, फुगडी खेळतो कृष्णा संग.
आल्या पाच पाच गवळणी, आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी, पाच रंगाचा शृंगार करणी.
कार्यक्रमाला सुरुवात झालेली. महिला मंडळ, मावशी, माझ्या कार्यक्रमाच्या काही सूचना आहेत, काही नियम आहेत, तुम्हाला सांगते, तेवढे लक्षात ठेवा. कार्यक्रमाची पहिली सूचना महिला मंडळ तुमच्यासाठी, मी विचारल्याशिवाय बोलायचं हो, कारण बायका कुठे बी बोलतात. लग्नाला गेली तरी बोलती, मैताला गेली तरी बोलती, पण बाय बोलतीच. त्यामुळे मी विचारल्याशिवाय कुणी बोलायचं नाही. शेजारची एखादी चाबरी असती, मधी मधी बोलती, तिच्या तोंडा हाणायचं का बोलू नको म्हणायचं. हे कार्यक्रमाची तिसरी सूचना, जिला कार्यक्रम कळल तिनं मोठ्यानं हसा. मावशी हो, मोठ्यानं हसा, काय टेन्शन नाही, आपलाच कार्यक्रम आहे. हो, कारण जी मोठ्यानं हसती ती मोकळ्या मनाची असते. हाय का? जी मोठ्यानं हसती ती मोकळ्या मनाची असती आणि जी गालातल्या गालात हसती ती आतल्या गाठीची असती. इथं बसलेल्या बायका म्हणतेल्या, बाई मोठ्यानं हसावं, शेजारणीला वाटेल आतल्या गाठीची दिसते. हसा हसा हसा, चांगलं मोठ्यानं हसा. हे आता बघा बरं, हसल्यावर कसं गुलाबाच्या फुलागत दिसतंय. हा, नाही तर मगा जर अगदी सोसायटीचं कर्ज अंगावर असले का अशा बसल्या. फ्रेश राहायचं, फ्रेश. हा, टेन्शन घ्यायचं नाही मावशी, उद्याचा दिवस आपला नाही. हा, आजचा दिवस आहे तो नामस्मरणात घालवायचा. विषय मिटला, कोणी कुणाचं नाही, ते पुढं सांगते मी तुम्हाला काय असतं हे लक्षात ठेवा. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा हसा हसा. ज्याला हसता येतं त्याला गर्दीत घुसता येतं, चार चौघात बसता येतं. कुणाचं पण काम नाही चार चौघात बसणं, बाहेर उभं राहून बघणारी लय आहे, माणसात येऊन बसलं पाहिजे. हा, कार्यक्रमात सूचना लक्षात आली. त्याहून महत्वाचं म्हणजे आज आपल्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये गोकुळाष्टमीच्या निमित्तानं जागर चाललंय. हाय का जागर? आजच्या जागराचं एवढं महत्व आहे, आज जो शेवटपर्यंत जागला तो पुढल्या वर्षी गोकुळाष्टमीपर्यंत 100% जागला. आज ज्या आधीमध्ये झोपायला जाईल ते वर्षात आधीमध्ये कधी बी जाईल झोपायला. हा, सूचना लक्षात आल्या ना? हा, कार्यक्रमाचा आनंद घ्या. विठाला विठाला विठाला.